आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. मुंदखेडे गावाजवळ रानडुक्कर पकडण्याच्या जाळ्यात अडकला बिबट्या, नागरिकांमध्ये घबराट, बघ्यांची गर्दी. चाळीसगाव तालुक्यातील मुंदखेडे गावाजवळ पातोंडा शिवारात असलेल्या धरणाच्या भिंतीजवळ असलेल्या अशोक फकीरा वाबळे यांच्या शेतात रानडुक्कर पकडणाऱ्या शिकाऱ्यांनी जाळे लावलेले असताना या जाळ्यामध्ये एक बिबट्या अडकल्यानं या ठिकाणी एकच धांदल उडाली. ही बिबट्याला बघण्यासाठी मोठी गर्दी झाली. चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी व वन विभागाचे कर्मचारी यांनी या घटनास्थळाकडे धाव घेऊन बिबट्याला मुक्त करण्याचा प्रयत्न केला. अशोक वाबळे यांच्या शेताजवळ रानडुक्कर पकडण्यासाठी लावलेल्या जाळ्यात पहिल्यांदा एक रानडुक्कर शिकाऱ्यांना सापडले. ते शेताच्या बांधाजवळ ठेवून दुसऱ्या जाळ्याजवळ शिकारी आपली शिकार लागली आहे की नाही हे पाहण्यासाठी गेली असता त्यात बिबट्याच अडकून पडला असल्याचं त्याला दिसले. त्याच्या डरकाळीनं शिकारी घाबरून पळाला व बिबट्या अडकल्याची बोंब त्यानं ठोकली. यामुळे परिसरातील शेतात काम करणारे शेतमजूर व नागरिक यांनी या ठिकाणी भीतीयुक्त गर्दी करून बिबट्या पाहण्यासाठी जमा झाले. चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन यांचे पोलीस व वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी नियंत्रण ठेवून बिबट्याला मुक्त करण्याचा प्रयत्न केला असता रात्री उशिरा बिबट्याला जाळीमधून शिताफीनं मुक्त करून सुरक्षित ठिकाणी हलवले असून लवकरच वरिष्ठांच्या आदेशानुसार या बिबट्याला त्याच्या अधिवासात सोडण्यात येईल, असं वन परिक्षेत्र अधिकारी श्रीमती शीतल नगराळे मॅडम यांनी सांगितलंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.